आम्ही मुंबईतून हलणारच नाही.
आम्ही इथंच मुंबईतून हलणारच नाही.
आम्ही मुंबईतून हलणार नाही.
आरक्षण घ्यायचं आणि घरला जायचं.
मान्यच करावं लागेल, नाही तर मुंबई जाम. नुसती एवढी सोय करा आमची, एवढीच, बाकी काही घेणं देणं नाही, एवढीच सोय करा.
फक्त आमची एवढी व्यवस्था करा, नाही केली तर आम्ही मंत्रालय, आमदार निवास, स्टॉक एक्सचेंज, काय तुमचं शेअर मार्केट कुठं जिथं असेल तिथं जाऊन आम्ही बाथरूमला बसणार म्हणजे बसणार. आम्ही खेड्यातले लोक आहेत, आम्हाला काही फरक पडत नाही, आम्ही लाजत नाही, चोपत नाहीत, काय नाही. कोण सदावर्ते पाटील ओळखत नाही त्याला, आम्ही बी ओळखत नाही सदावर्ते.
कोर्टामध्ये
सदावर्ते भुजबळ असल्या लोकांना आम्हाला ओळखायला वेळ नाही. आमचा फक्त एकच नेता, आम्ही फक्त जरांगे पाटलालाच ओळखतो, आम्ही बाकीच्याला ओळखत नाही.
अ, हा मुद्दा इतका पेटलेला आहे, काय कारण आहे त्याचं?
त्याला कारण लय मोठं आहेत. लाखो रुपये खर्च करून लेकरा बाळाला शिकून लेकरं रुसून चाललेत, कोणी फाशी घ्यायलंय, कोणी जीव द्यायलंय, कोणी रेल्वेला कटायलंय, कोणी दारू प्यायलंय. शिकून काय फायदा झाला नाही म्हणून काय बी आगाव धंदे करायलेत. म्हणजे जरांगे पाटीलांना दोन वर्ष झालं संघर्ष सुरू केला, आम्ही त्याच्या मागं आहात. आता मरोत वाचोत काय बी हो,
एवढी थंडी आहे, अ, एवढी गर्दी आहे,
थंडी मेलं तरी काय हरकत नाही साहेब. आम्हाला काय करायचे राहून, लेकरं बाळ मरायले जेवण शिकून शिकून आणि आमचं राहून काय फायदा आहे? आम्ही मरणारच आहात एक दिवशी. आज आज मेलं तरी काय हरकत नाही.
जरांगे पाटलांसाठी काय संदेश?
जरांगे पाटील का आमचे समध्याचे नेतेच असल्याने आहेत. आता मावळे आम्ही आहेत त्याचे. शिवाजी महाराजाच्या काळात जसे मावळे होते तसे आम्ही मावळे म्हणून त्याच्या मागं चालायलो.
अ, तुम्ही किती दिवसापासून आलेले आहे इथे?
आम्ही आठ दिवस झाले, वीस तारखेपासून आलो.
वीस तारखेपासून आलो होतो.
काय मुंबईची हालत काय आहे सध्या?
मुंबईची हालत काय आता, मुंबईला काय आता जाम होईल, काय होईल, घंटा दोन घंटे त्याला त्रास सहन करावा लागेल, नाही तर आरक्षण देताल.
आम्ही आमच्या पुऱ्या जिंदगी सत्तर वर्ष आम्ही त्रास सहन केला. तर ते मुंबईला दोन दिवस एक दिवस त्रास सहन करू द्या, आम्ही सत्तर वर्ष त्रास सहन केला ना. आम्हाला आरक्षण नाही, आमच्या लेकराला आरक्षण नाही. मुंबईला आले आमच्या पोरांनी तर बिगारी कामं करत धरायला सुरू केली. आम पण प- दुसऱ्या बाकीच्या लोकांना आज माझ्या मुलाला एक एक त्र्याण्णव टक्के मार्क असताना माझा मुलगा त्या याच्यामध्ये लागला नाही, दुसऱ्या त्र्याहत्तर टक्क्याला मार्क लागला. आज त्याला त्रेचाळीस हजार भेटतात, माझ्या पोराला बारा हजार भेटत नाही. असं आमच्या मायबापासोबत आम्ही सत्तर वर्ष खेटलो.
तर सरकारचा हा लढा आहे, यश येईल का?
शंभर टक्के यश येणार पाटलाला.
येणार येणार
पाटलाला यश आल्याशिवाय आम्ही मुंबईतून हलणार नाही.
हलणार नाहीत आम्ही.
आरक्षण घेऊनच जाणार.
आरक्षण घेऊनच जाणार नाही. आम्ही मुंबईतून हलणारच नाही.
आम्ही इथंच मुंबईतून हलणारच नाही.
आम्ही मुंबईतून हलणार नाही.
आरक्षण घ्यायचं आणि घरला जायचं.
एक महिना लागेल, चार महिने लागतात ना, सध्या दिल्लीवरून एक वर्ष लागेल. आम्ही मुंबईतून हलणार नाही. आम्ही आमच्यासोबत तीन तीन चार चार महिन्याचे स्वयंपाक घेतलेत. आम्ही सगळं आणले, साहित्य आणले. आमच्या घरच्यांना सांगितले, तुम्ही पुन्हा डबल जर टाईम पडला तर आम्हाला दोन महिन्यात साहित्य तुम्हाला आम्ही पुरवू. एक वर्ष बी लागू दे, आम्ही इथून हलणार नाही.
आता घरचे कामं वगैरे ते कशी व्यवस्था तुम्ही करून आले?
ते चेक सोडून दिले ते आता घरचं काहीच नाही, घरचा काही विषयच नाही.
आता काय घरचं काय बी हो, चक सोडून दिला घरदार.
आता जेव्हा आलो मुंबईला तर मुंबईचं ते होत नाही तो आम्ही घरी वापस जाणारच नाही.
आता ढोरं वासरं आमची सगळे ढोरं वासरं आम्ही टाकून मग आमच्या बायकाच्या जीवावर, लेकराच्या जीवावर, लहान लहान जीवाच्या टाकून आलो.
बोला काहीतरी, बोला की जरांगे पाटील.
तुम्ही कुठून आलेले आहे?
आम्ही जालन्यावरून आलो. आम्ही म- आरक्षण घेतल्याशी जाणार नाही. आम्ही दोन महिन्याचं सामान आणलेलं इथं खायसाठी, तसं आम्ही जाणारच नाही.
आणि पाटलांना आता एक औपचारिक घोषणा करणार असं वाटतंय सध्या, कारण की सरकारने मागण्या मान्य केलेलं आहे असं काही सूत्रांकडून कळलेलं आहे. आता जी सभा होणार आहे ती विजयी सभा होऊ शकते का?
नाही होऊ शकत असं वाटत नाही.
विजय सभा सुद्धा असू शकते. विजय सभा पाटलांना जे आदेश देतान, पाटील जे आदेश देतान ते आम्ही मान्य करू. पाटलांना जर सांगितलं विजय सभा तर आम्ही गुलाल उधळू, आणि पाटलांना जर सांगितलं तर थांबायचं तर आम्ही थांबू, काय अडचण नाही. पाटील जे आदेश देतान ते आम्हाला सर्व मान्य असेल. पाटलांना सांगितलं विजय सभा आहे, आपले विजय गुलाल गुलाल उधळायचं तर आम्ही गुलाल उधळू. पाटलांसोबत नाही जर सांगितलं की पाटलांना म्हणले की आपल्याला इथं राहायचं आहे, तर पाटील म्हणले आम्ही इथं राहू. आम्हाला जे काय त्रास सहन करणार करायचं असेल ते आम्ही करू, पाटलाच्या मागं राहू, काय अडचण येणार नाही.
आतापर्यंत व्यवस्था कशी होती मुंबईमध्ये तुमची?
आम्हाला जेवणाची खावण्याची सुविधा आमच्या मराठा बांधवांना, इतर ओबीसी बांधवांना म्हणा, मुस्लिम बांधवांना म्हणा, एसी बांधवांना सगळ्यांना सहकार्य केलं आम्हाला.
जो वरच्या लेवलला ओबीसी वाद लावण्याचा प्रयत्न झाला होता,
नाही, त्या वरच्या लेवलच्या ओबीसीचा वाद लावण्याचा त्यांचा काय खरं नाही. फक्त हे सर्वसामान्य जे ओबीसी आहेत, आम्हाला जर कुठं जर पाणी कमी पडलं तर ओबीसीनं पाणी दिलं. आम्ही विचारलं नाही त्याला की त्यानं सांगितलं बाबा आम्ही असे असे माळी समाजाचे आहेत, आम्ही असे एक्स वाय झेड समाजाचे आहेत, त्यानं आम्हाला पाणी दिलं, कुठं भगोनं दिलं, कुठं चहा पाजवला, आम्हाला सगळं व्यवस्थित सोय केली सोय केली. ओबीसीचा आणि आमचा काही वादच नाही. फक्त हे वरचे वरचे जे आहेत का मोठाले तेच आम्हाला वा- वाद घालतात.
बाबा, मुंबईत काय घडणार जर आरक्षण जर लवकर नाही मिळालं तर?
मुंबई पुरी जाम होऊन जाईल.
जाम होणार, जाम होणार.
असं
असंच उपोषण जाम राहील. हा, मुंबई जाम राहील, दुसरा काही प्रकार होणार नाही. आम्ही
आज दहा लाख आले असले तर उद्याच्याला वीस लाख येणार लोक जाम झाल्यावर. वरच्यावर जमीन पब्लिक वाढणार.
आता आमच्या आमच्या ग्रामीण भागातून आता इथून वाहनाचे लोकांना काही आर्थिक अडचणी असल्यामुळे आता रेल्वेने लोक आमच्याकडे सुटलेले आहेत. भरपूर लोक रेल्वेने आलेत आता आमच्या गाव.
किती लोक आले असतील तरी साधारण?
आता इथं कमीत कमी लय लय ते एक बघा सत्तर ऐंशी एक एक कोटीजवळ लोक आहेत आता सध्या इथं. आणखीन वाटाणाले लोक आहेत.
घरून परभणीहून फोन यायले आता, परभणीहून फोन सुटले आता, या नका येऊ, आम्ही तुमची सोय करण्यासाठी आलो होतोच मागं म्हणून.
घर आता परभणीतून तीन गाड्या आता निघाल्या बघा. आता
परभणीतून एकूण किती समाज बांधव आला असेल इथे?
परभणीतून कमीत कमी बघा लय तर नाही दीड लाख ते पावणे दोन लाख परभणीतून एकट्या परभणीतून आलेला आहे समाज. ग्रामीण भागातून आणि प्रॉपर ज्या सिट्या आहेत, जसं की असे मोठाले शहर तालुक्या लेवलचे, तिथून अशा मोठमोठाल्या लिलंड आल्या, मोठमोठाले स्कॉर्पिओ आले, हे आले, भरपूर लोक आले.
जरांगे पाटलाचा हा लढा असं दिसतंय आता हा शेवटच्या टप्प्यात आहे.
शेवटचा टप्पा हे शे आमच्यासाठी, हे शेवटचा टप्पा आमच्यासाठी दैवत आहे ते सध्या विजयाचे टप्पा आहे आमचा एकमेव.
विजयाची टप्पा आहे.
फक्त पाटलांना आम्हाला सगळ्यांना सगळ्याच आम्ही पाटलासोबत आहे पुरेला पुरे टोटल.
सरकार मान्य करेल असं वाटतंय का तुम्हाला?
सरकारला सरकारला मान्यच करावं लागन.
किती शक्यता आहे?
सरकार मान्य करीत नाही असं नाही.
स- सरकार मान्य करेल का?
मान्यच करावं लाग मान्यच करावं लागेल, नाही तर मुंबई जाम. नुसती एवढी सोय करा आमची, एवढीच, बाकी काय घेणं देणं नाही. एवढीच सोय करा, हा एवढीच सोय करा बस. सगळं मंत्रालय सगळं जाम.
आम्ही काही नाही खाऊ पिऊ, आम्हाला जितके दोन महिने राजकाम पडत प- करू, पण आम्ही मंत्रालय पडतो आहो. हा, आम्ही रस्त्यावर
आमचं आमचं अन्नधान्य आणलंय, डाळी, तिखट, मीठ आम्ही सगळं घेऊन आलो. फक्त आमची एवढी व्यवस्था करा, नाही केली तर आम्ही मंत्रालय, आमदार निवास, स्टॉक एक्सचेंज, काय तुमचं शेअर मार्केट कुठं जिथं असाल तिथं जाऊन आम्ही बाथरूमला बसणार म्हणजे बसणार. आम्ही खेड्यातले लोक आहेत, आम्हाला काही फरक पडत नाही, आम्ही लाजत नाही, चोपत नाहीत, काय नाही. हा, आम्ही सगळे आम्ही जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम- आमचा जीव बी गेला तरी आम्ही इथून हलणार नाही. अहो, ह्याचा अंदाज तर कोणच काढू शकत नाही, आम्ही सुद्धा काढू शकत नाही, तर बाकीचे मीडियावाले असतील किंवा इथले कोणी बी संरक्षण करणारे असले तर याचा अंदाज काढू शकत नाही. आता जी जनता रस्त्यावर आली ती फक्त पंधरा ते वीस टक्के जनता रस्त्यावर आली. आणखीन आमच्या गाड्या मागच आहेत, कुठं अडवल्यात, ही केल्यात, कुठं पार्किंग केल्यात, आणखीन भरपूर लोक आहेत. मुंबई जाम होणार म्हणजे जाम होणार.
काल पोलिसांकडून लोणावळ्यात काही गाड्या अडवण्यात आल्या होत्या.
अहो, अडवल्या होत्या, अं, त्यांनी अं, रस्ता बदला म्हणत होते, अं, त्यासाठी अडवल्या होत्या.
अं, सरकार आता मागण्या मान्य करेल का?
करायलाच पाहिजेत. जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबईमधला हलणारच नाही. मग ठेवा मुंबई बंद, तुम्ही किती दिवस ठेवतो आधी बघू. आमच्याकडे काय सरपण, काटूक, तिखट, मीठ सगळंच आहे, आम्ही सगळंच घेऊन आलो. हातराय पांघरायचं, आम्ही कुठं बी धुनी धुणार, तीच कपडे घालणार नाही तोपर्यंत वाळ जोपर्यंत वाळत नाही तोपर्यंत अंडरवर बसणार. आम्हाला काहीच फरक पडणार नाही. आमच्या लेकरा बाळाचं, आम्ही शेतकऱ्याची गरिबाची पोर आहेत, आमच्या लेकराच्या हितासाठी इथं आलो. फक्त आमची ह्याची सोय करा, बाकीची सोय आमचं आम्ही करू.
आणि जेवणाची वगैरे व्यवस्था कशी होती?
आमच्या या मुंबईकरांनी आमची खूप खूप व्यवस्था केली, त्यांचे खूप खूप धन्यवाद. एवढी व्यवस्था कोणीही करणार नाही, एवढी सर्व समाजानं सर्व समाजानं आमची व्यवस्था केली, त्याबद्दल मुंबईकरांचे धन्यवाद.
आता एकूण बघितलं आपण तर तरुण सुद्धा आहे, वयोवृद्ध पण आहेत आणि महिलांचा सुद्धा तितकाच प्रतिसाद आहे.
प्रतिसाद आहे, लहान मुलांचा सुद्धा प्रतिसाद आहे, महिलांचा आहे, बुजुर्ग लोकांचा आहे, वडीलधाऱ्या माणसांचा आहे, तरुणांचा आहे, विद्यार्थ्यांचा सुद्धा आहे.
बरेच नेते, ओबीसी नेते मुंबईत येण्याच्या धमक्या देत आहे सरकारला. आम्ही सुद्धा असंच एवढं मोठं आंदोलन घेऊन मुंबईच्या दिशेने येऊ.
जागा राहिली तर या, जागा नाही राहिली तर तुम्ही कसे येणार आहेत? आम्हालाच यायला जागा राहिली ना, आमच्या गाड्या आणल्या, तुमच्या गाड्या कशा येतात?
तर मग ते एक मराठा समाजाचा विरोध म्हणून तसं करताय का?
नाही नाही, आमचा विरोध नाही, ते बी आमचे बांधव आहेत, त्यांना दिलं तर तसं त्यांनी आम्हाला आम- आम्हाला सुद्धा त्यांचा बांधव समजावं आणि आम्हाला त्यांना हिस्सा द्यावा.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्यास त्यांचा विरोध आहे.
त्यांचा विरोध असाल तर ती त्यांचा भाग आहे, सरकारनं ठरवायचंय आम्हाला द्यायचं का नाही. आम्ही सरकारच्या दारात आलो, आम्ही थोडं त्यांच्याकडे गेलो, ओबीसीच्या नेत्याकडे गेलो, आम्हाला आरक्षण द्या म्हणून. आम्ही तर म्हणतो ते आमचे बांधव आहेत, हा, त्यांनी बी आम्हाला बांधव समजावं आणि आरक्षण द्यावं आणि त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आमच्या समाजाला.
सदावर्ते साहेबांनी याचिका दाखल केली होती कोर्टामध्ये.
कोण सदावर्ते पाटील ओळखत नाही त्याला, आम्ही बी ओळखत नाही सदावर्ते. सदावर्ते भुजबळ असल्या लोकांना आम्हाला ओळखायला वेळ नाही. आमचा फक्त एकच नेता, आम्ही फक्त जरांगे पाटलालाच ओळखतो, आम्ही बाकीच्याला ओळखत नाही.
सदावर्ते साहेबांनी जी याचिका दाखल केली होती याच्यात पण असं त्यांनी सांगितलं होतं की मराठ्यांना मुंबईत येण्यापासून रोखण्यात यावं. जरांगे पाटलांनी पण हे
मुंबई आमच्या बापाची, मराठ्याची बी बापाची, मुंबई कुणाची नाही, मुंबई कुणाची नाही. मुंबई चलती खेडेपाड्यातल्या लोकांच्या जीवावर चलती. आमचा कांदा, लसूण, मिरची मुंबई देती म्हणून मुंबईकर खाते.
हा.
तर मग आता काय पुढची दिशा काय असेल?
आमची पुढची दिशा काय, आम्हाला जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथं सांगणार, थांबणार. जरांगे पाटील म्हणले चला गावाकडे, आम्ही गावाकडे निघणार. जरांगे पाटील म्हणले इथंच आपल्याला सहा महिने राहायचं, आम्ही राहणार.
आतापर्यंत खूप मराठी नेते झाले होते, परंतु जरांगे पाटलावर जो तुम्ही सर्वांनी जो विश्वास दाखवला याच्या मागे काही कारण आहे का?
जरांगे पाटील हा खूप इमानदार माणूस आहे आणि त्याच्यावर मराठी अख्ख्या मराठी बांधवाचा खूप विश्वास आहे. कारण त्यांच्या मागं तुम्ही ईडी लावू शकत नाहीत, काहीच लावू शकत नाही. तीन पत्र्याचं घर आहे, दोन एकर जमीन आहे, त्याच्या मागे ही सरकार ईडी काय लावणार आहे? ही एकच धमक्या देतं फक्त, आम्ही ईडी लावू, आम्ही तुमची असली चौकशी करू, तसली करू. तुमच्या दम तर लावा जरांगे पाटलाची अं, चौकशी, काय सापडणार आहे तुम्हाला?